नमस्कार, Yash Computer Khanapur या चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. आजचा हा जो व्हिडिओ आहे तो आपण एक नवीन भरती घेऊन आलोय. तर त्या भरतीचं नाव आहे S S C staff selection commission post. त्या भरतीमध्ये एकूण दोन हजार चारशे तेवीस पदांची संख्या आहे. तर त्यामध्ये वेगवेगळ्या प्रकारच्या पदांची नावे आहेत. तर ती आज आपण भरती बघणार आहे. तर चला तर बघूया. पहिलं पद आहे कॅन्टीन अटेंडंट, त्यासाठी तीस जागा आहेत. त्यानंतर आहे फ्युमिगेशन सहाय्यक, त्यासाठी आठ जागा आहेत. कनिष्ठ अभियंता, त्यासाठी सहा जागा आहेत. त्यानंतर तांत्रिक अधीक्षक, त्यासाठी बारा जागा आहेत. त्यानंतर तांत्रिक सहाय्यक साईस या ठिकाणी वीस जागा आहेत. वैज्ञानिक सहाय्यक इलेक्ट्रॉनिक मधल्या दहा जागा आहे. वरिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक पाच जागा आहेत. गर्ल्स कॅडेट प्रशिक्षक पंधरा जागा आहेत. फायरमन साठी पंचवीस जागा आहेत. त्यानंतर ड्रायव्हर मोटर वाहनसाठी अठरा जागा आहेत. अशा प्रकारे दहा पोस्ट, अजून दोन पोस्ट आहेत. Multitasking staff M T S साठी बावीस जागा आहेत. तांत्रिक अधिकारी स्टोरेज यासाठी सात जागा या ठिकाणी या भरतीमध्ये दिलेल्या आहेत. तर एकूण पदसंख्या आहे चोवीस दोन हजार चारशे तेवीस पदसंख्या आहे. त्यानंतर आपल्याला पुढे या ठिकाणी शैक्षणिक पात्रता आपल्याला बघायची आहे. पहिल्या पदासाठी आपल्याला दहावी उत्तीर्ण हवा आहे, दुसऱ्यासाठी बारावी उत्तीर्ण, तिसऱ्यासाठी बारावी प्लस I T I किंवा डिप्लोमा या दोन्हीपैकी एक तुम्हाला पाहिजे. वैज्ञान शाखेतील पदवी चौथ्या पोस्टसाठी. त्यानंतर आहे पाचव्या पोस्टसाठी दहावी उत्तीर्ण, सहाव्या पोस्टसाठी वैज्ञान शाखेतील पदवी, सातव्या पोस्टसाठी रसायनशास्त्रातील पदवी, आठव्या पोस्टसाठी कोणतीही पदवी. त्यानंतर नववी पोस्ट आहे, त्यासाठी दहावी उत्तीर्ण पाहिजे. दहाव्या पोस्टसाठी दहावी प्लस ड्रायव्हिंग परवाना, ड्रायव्हिंग लायसन्स तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. अकराव्या पोस्टसाठी दहावी उत्तीर्ण विज्ञान शाखेतील पदवी ही बाराव्या पोस्टसाठी तुम्हाला या ठिकाणी पाहिजे. आता या ठिकाणी आपल्याला वय प्रत्येक पदासाठी किती पाहिजे हे आपण बघूया. पहिल्या पदासाठी तुम्हाला अठरा ते पंचवीस वर्ष आहे, दुसऱ्यासाठी सत्तावीस वर्ष, तिसऱ्यासाठी तीस, चौथ्यासाठी तीस, पाचव्यासाठी पंचवीस, सहा, सात यासाठी तीस वर्ष, आठ, नऊ आणि दहा साठी सत्तावीस वर्ष तुम्हाला या ठिकाणी वयोमर्यादा दिलेली आहे. त्यानंतर पंच दहाव्या अकराव्या पोस्टसाठी पंचवीस वर्ष आणि बाराव्या पोस्टसाठी तीस वर्ष या ठिकाणी दिले आहेत. आपण नेक्स्ट बघणार आहे फी. तर या ठिकाणी फी तुम्हाला जनरल, ओबीसी आणि ई डब्ल्यू एस यासाठी शंभर रुपये फक्त फी आहे आणि इतर सर्व कास्टसाठी व इतर आरक्षणासाठी तुम्हाला फी माफ आहे. त्या ठिकाणी फी कोणतीही तुम्हाला ऑनलाईन भरायची नाही. त्यानंतर मुलाखत आहे. मुलाखत यासाठी पदासाठी नाही, नोकरीचे ठिकाण या ठिकाणी दिलेलं नाही. त्यानंतर अर्जाचा पत्ता ऑनलाईन असल्यामुळे पत्ता नाही.
त्यानंतर प्रत्येक पदासाठी पे स्केल लेवल वन, पहिल्या पदासाठी लेवल वन अठरा हजार ते छप्पन हजार नऊशे. नंतर दोन नंबरच्या पदासाठी दोन नंबरच्या पदासाठी पंचवीस हजार पाचशे ते एक्क्याऐंशी हजार शंभर. तीन नंबरचे पद लेवल सिक्स, चार नंबरच्या पदासाठी सुद्धा लेवल सिक्स आहे, पस्तीस चारशे पासून एक लाख बारा हजार चारशे. लेवल वन पाच नंबर पदासाठी अठरा ते छप्पन नऊशे. त्यानंतर सहा नंबर पदासाठी लेवल सातचा पगार आहे चव्वेचाळीस हजार नऊशे ते एक लाख बेचाळीस हजार चारशे. लेवल सिक्स साठी सातवं पद, आठवं, नऊ आणि दहा. तर या ठिकाणी सर्व पदांची इथं तुम्हाला लेवल दिलेले आहेत, तुम्ही बघून घ्या. त्यानंतर आहे आपल्याला निवड प्रक्रिया कशी असणार. पहिले आहे कम्प्युटर बेस्ड टेस्ट असणार आहे या ठिकाणी. त्यानंतर डॉक्युमेंट व्हेरिफिकेशन असणार आहे. काही पदांसाठी स्किल टेस्ट सुद्धा लागू असणार आहे. त्यात परीक्षेची पूर्ण माहिती आपण या ठिकाणी बघूया. तर पहिल्यांदा आपल्याला परीक्षेसाठी परीक्षा ही एकाच टप्प्यातील सी बी टी म्हणजेच कम्प्युटर बेस्ड टेस्ट या ठिकाणी होणार आहे. ती शंभर मार्काची होणार आहे. त्यासाठी गुण असणार आहे दोनशे आणि त्यासाठी कालावधी असणार आहे साठ मिनिटे. त्यामध्ये विषय असणार आहे जनरल इंटेलिजन्स, जनरल अवेअरनेस आणि क्वां क्वांटिटेटिव्ह ॲप्टिट्यूड आणि इंग्लिश या सर्व विषयावरती तुम्हाला शंभर मार्काची सॉरी दोनशे मार्काची शंभर प्रश्नांची संख्या या ठिकाणी असणार आहे. तर सुरुवातीची तारीख आहे दोन सहा दोन हजार पंचवीस आणि आपल्याला परीक्षा त्या ठिकाणी होणार आहे चोवीस जुलैपासून ते चार ऑगस्ट पर्यंत या ठिकाणी परीक्षा होणार आहे. अर्जाची दुरुस्ती तुम्ही करू शकता अठ्ठावीस जून ते तीस जून. या ठिकाणी प्रत्येक दुरुस्तीला तुम्हाला या ठिकाणी लागणार आहे दोनशे रुपये आणि शेवटची तारीख आहे तेवीस सहा दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी या भरतीची लास्टची तारीख आहे. त्यासाठी तुम्हाला आधार कार्ड लागणार आहे, दहावी बारावीचं mark list, degree mark list, caste certificate, संबंधित कागदपत्र आणि फोटो, सही, मोबाईल आणि ईमेल एवढे डॉक्युमेंट तुम्हाला लागणार आहे. या ठिकाणी तुम्हाला लिंक दिलेली आहे व जाहिरातीची पीडीएफ सुद्धा या ठिकाणी तुम्हाला दिलेली आहे. अशाच प्रकारच्या नवीन नवीन भरतीच्या माहितीसाठी व इतर शासनाच्या सुविधेसाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद.